दूधसागर धबधबा बहरला, पण पर्यटकांना पाहावे लागते धावत्या रेल्वेतूनच. गोवा कर्नाटक सीमेलगत असणाऱ्या पश्चिम घाटात कर्नाटक सीमेतून बहरून गोवा सीमेत पडणारा दूधसागर धबधबा तर बहरला, परंतु याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांना बंदी असल्याने पर्यटक धावत्या ट्रेनमधून आपल्या मोबाईलद्वारे चित्रफीत काढत आहेत. तर एकेकाळी दूधसागर धबधबा पाहण्यासाठी सुट्टीच्या दिवशी शनिवार रविवारी 5 ते 6 हजार पर्यटक दूधसागर धबधबा पाहण्यासाठी येत होते, परंतु पुन्हा जाते वेळी इतक्या पर्यटकांना दूधसागर स्थानकावरून घेऊन जाणे शक्य होत नसल्याने व काही पर्यटकांना ट्रेनमध्ये चढणे शक्य होत नसल्याने एसी डब्याचे ग्लासेस फोडण्यास सुरुवात केली पर्यटकांनी व यामुळे रेल्वे विभागाला फार मोठे नुकसान होण्यास सुरुवात झाल्याने दूधसागर धबधबा रेल्वे विभागाने बंद केला होता. परंतु काही वर्षापूर्वी पुन्हा रेल्वे विभागाने बेळगाव ते वास्को लोकल ट्रेन सुरू करून पर्यटकांना हा धबधबा पाहण्यास खुला करण्यात आला होता. परंतु आता पुन्हा काही वर्षापासून पूर्णतः पर्यटकांना बंद करण्यात आला असून एखादा पर्यटक रेल्वे स्थानकावर उतरल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. तर नुकतेच रविवार रोजी दूधसागर पाहण्यासाठी आलेल्या 25 पर्यटकांना प्रत्येकी 1000 रुपये फाईन तसेच पर्यटकांवर केस दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे पर्यटक आता धावत्या ट्रेनमधूनच मोबाईलमध्ये व्हिडिओ तसेच फोटो काढत आपला आनंद द्विगुणित करत आहेत. Samarth वार्ताच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.